प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. पत्र जरी एका विभागाचं असलं तरीही राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्राचा विषय शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठीचे नोंदणी शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क भरण्याबाबत आणि संदर्भ आहे तो राज्य मंडळाच्या पत्राचा. सदर पत्र दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीसचा आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयासंदर्भीय पत्रान्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासून राज्यातील सर्व माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाकडून नोंदणी शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क राज्य मंडळाच्या W W dot Maha H S S C board dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्याची सुविधा नव्याने संगणक प्रणाली विकसित करण्यात येत आहे. तरी सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांना कळविण्यात येते की नोंदणी शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क राज्य मंडळाकडून वरील नमूद संकेतस्थळावरून भरणा केल्याशिवाय फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावी व इयत्ता बारावी परीक्षेची आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने मंडळास सादर करता येणार नाहीत. यास्तव या विभागीय मंडळाकडून ज्या शाळांनी बँक ऑफ इंडिया या बँकेचे चलान घेऊन गेले असेल आणि चलान फॉर्म शिल्लक राहिले असेल त्या चलानवरून शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांनी नोंदणी शुल्क, शिक्षण संक्रमण शुल्क या इतर रकमा भरणा करण्यात येऊ नये. तसेच लेखाशाखा व रोखपाल तळमजला यांनी राज्य मंडळाकडून पुढील आदेश होईपर्यंत तूर्त कोणत्याही माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाकडून रोखीने अथवा चलानद्वारे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठीचे नोंदणी शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क स्वीकारू नये असं माननीय विभागीय सचिव अमरावती विभागीय मंडळ अमरावती यांनी कळवलेलं आहे. सदर पत्र अमरावती विभागातील माननीय प्राचार्य, माननीय मुख्याध्यापक, सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालय तसेच माननीय लेखा शाखा रोखपाल अमरावती विभाग अमरावती यांच्या संदर्भातला आहे.
राज्यातल्या शाळांसाठी हे एक महत्त्वाचं पत्र आहे, कारण या पत्राचा संदर्भ हा राज्य मंडळाच्या पत्राच्या संदर्भातील आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अमरावती विभागीय मंडळ अमरावती यांचं दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीसचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.